साली मालाडमधलं घडलेलं हे प्रकरण आहे माझ्या माहितीप्रमाणे. आता हे 2025 वर्ष आहे. गेल्या 2-2.5 वर्षांपासून या प्रकरणाची फक्त चर्चा होत होती आणि काल त्यांच्या वडिलांनी उच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करून अनेकांवर गंभीर आरोप केले. उच्च न्यायालयामध्ये नक्कीच त्याची सुनावणी होणार. आणि प्रश्न असा आहे की इतक्या वर्षानंतर ही याचिका दाखल करण्यामागचा नेमका उद्देश काय? त्याला 2.5 वर्षाचा कार्यकाळ लोटला. आजपर्यंत पण त्यांच्या वडिलांनी हा प्रश्न याचिकेच्या द्वारे कोर्टाला विचारला असता किंवा कोर्टात याचिका दाखल केली असती तर आतापर्यंत न्याय भेटला असता. दिरंगाई का झाली, का केल्या गेली? आणि परत प्रश्न तोच येतो की 2-3 दिवसांपूर्वीपासून चालू असलेला औरंगजेबाचा विषय, त्यावर MAHARASHTRA ची चर्चा भरकटली आणि काल रात्रीपासून सुरू झालेला दिशा सालियनचा विषय. MAHARASHTRA च्या समोरचे हे प्रश्न नाहीतच. मी किती दिवसांपासून सांगतोय आणि अक्षरशः डोकं फोडून सांगतोय की MAHARASHTRA च्या समोरचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न, न्याय देण्याचे प्रश्न. आणि याचिकाकर्त्यांनी जी याचिका कोर्टात दाखल केली त्याला सन्माननीय न्यायालय योग्य तो निकाल देईल. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर दोषारोप पत्र जर सिद्ध झालं तर ते आरोपी म्हणून सिद्ध होतील. पण उगाच काहीतरी मूळ चर्चा भरकटवण्याकरता आता राजकीय लोकांनी सुद्धा याला जास्त हवा देऊ नये. मला असं वाटतं तो न्यायालयीन प्रक्रियेचा एक भाग आहे. आता अधिवेशनाचा कार्यकाळ जेवढा उरलेला आहे त्या कार्यकाळामध्ये फक्त आणि फक्त शेतकरी या विषयावर तुम्ही चर्चा केली पाहिजे, ना की त्यामध्ये आता बिल गेट्स मला वाटते आज भारतात भेट द्यायला आले तसं मला समजते. त्यांनी आपल्या MAHARASHTRA च्या विधान भवनात जर आलेत तर ते प्रथा परंपरा किंवा काय कामकाज चालतं याचा आढावा घेतला तर त्यांना पण समाधान वाटावं की MAHARASHTRA चा कारभार हा सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाला डोळ्यासमोर ठेवून होतोय. त्यामुळे दिशा सालियान प्रकरणात जे कोणी दोषी असतील त्यांच्या वडिलांना न्याय मिळो अशी आमची भूमिका आहे. पण आत्ताच्या घडीला विरोधक असतील किंवा सत्ताधारी यांना आमची विनंती आहे की या दिशा सालियान विषयामध्ये MAHARASHTRA चे मूळ प्रश्न परत भरकटता कामा नये.
औरंगजेब याची कबर हटवण्यावरून संघाने आता एक वेगळी भूमिका घेतली की सध्या असं वक्तव्य करणं किंवा ती कबर हटवणं हे संयुक्त ठरणार नाही संघाने.
संघाची उशिरा आलेली जी काही भूमिका असेल पण तरीही ती MAHARASHTRA च्या आणि देशाच्या हिताने पोषक असलेली भूमिका असल्यामुळे त्या भूमिकेचं मी स्वागत करतो. आणि एक गोष्ट मात्र नक्की लक्षात घ्या की नागपूर दंगलीमध्ये जो मास्टर माइंड होता त्याचं नाव फहीम खान का फहीम शेख जो कोणी असेल त्याच्यावर तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला, याबद्दल मी सरकारचं आभार व्यक्त करतो. पण सरकारला विनंती करतो, जेवढा तो फहीम खान समाजकंटक आणि देशद्रोही आहे तितका नागपूरमधला प्रशांत कोरटकर सुद्धा देशद्रोही आहे. त्यामुळे त्याच्यावर सुद्धा तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याचं औदार्य आपण सरकार म्हणून दाखवावं असं सरकारमधलाच एक घटक म्हणून मी विनंती करतो. राहुल सोलापूरकरवर अद्यापही FIR का झाला नाही आणि प्रशांत कोरटकर यावर देशद्रोहाच्या गुन्ह्याची मागणी सातत्यानं MAHARASHTRA च्या कान्याकोपऱ्यातून होत असताना तो आता परत <clears throat> उच्च न्यायालयामध्ये <clears throat> त्यांनी धाव घेतलेली आहे अटकपूर्व जामिनाकरता. म्हणजे एखाद्या आरोपीला किती सूट द्याल, किती मोकाट फिरवाल? जितका दंगलीचा दोषी फहीम खान तितकाच प्रशांत कोरटकर सुद्धा दोषी, कारण प्रशांत कोरटकरनी छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला अपमान हा देशद्रोहापेक्षा कमी नाही. आणखी काय? 2020 साल की ये घटना है और अब 2025 साल शुरू है. अनेक वर्षों से उनके पिताजी इस घटना को लेकर बार बार सवाल उठा रहे हैं और कल उन्होंने एक पिटीशन दर्ज किया. उसमें दिशा सालियान प्रकरण, जिस तरीके से दिशा सालियान का मर्डर हुआ, उस पे वो कहते हैं कि भाई मर्डर हुआ, कोई कहता है सुसाइड है, तो वो चाहते हैं कि जो कोई उसमें जिम्मेदार हो उन पे आरोप पत्र दर्ज हो और न्याय मिले. लेकिन मैं सवाल ये मुझे गिर रहा है इस वक्त, खुद को ये सवाल लग रहा है कि 5 साल के बाद इस तरीके का मसला MAHARASHTRA की राजनीति में अचानक से अगर उछल कर आता होगा तो फिर जो कोई सत्र का कार्यकाल अभी बाकी है उसमें दिशा सालियान को लेकर चर्चा करेंगे आप या MAHARASHTRA के किसानों को लेकर चर्चा करेंगे? MAHARASHTRA के युवाओं के लिए कल आपने देखा होगा पूना में 533 जगह के लिए 7,000 हमारी महिला बहनों ने पुलिस भर्ती के लिए वहां पे अप्लाई किया. इतनी बड़ी तादाद में बेरोजगारी के सवाल आते राज्य के आगे, इतनी बड़ी तादाद में इंफ्रास्ट्रक्चर के सवाल आता है, इतनी बड़ी तादाद में किसानों के सवाल आते हैं. इतने दिन का सेशन हो चुका है, अभी कुछ दिनों का सेशन बाकी है. मैं हाथ जोड़कर विनती करता हूं सत्ताधारी और विपक्ष दोनों से कि अभी वो समय नहीं है कि औरंगजेब का मुद्दा उखाड़े आप या फिर दिशा सालियान के मुद्दे को लेकर राजनीति बनाए. अभी वो समय है कि जो किसान है, जो मर रहा है, जो किसान खुदकुशी कर रहा है, अभी टीचर लोग खुदकुशी कर रहे हैं, इनको न्याय देने की जरूरत है. वो चाहते हैं कि हमने महायुति को इतने बड़े मैंडेट में सत्ता में बिठाया, लेकिन महायुति से वो ये भी चाहते हैं कि हमें न्याय मिले. बस उसी तरफ सदन का मुझे लगता है फोकस होना चाहिए. दिशा सालियान प्रकरण में, दिशा सालियान केस में उनके पिताजी ने जिस तरीके की याचिका दाखिल की उस पर माननीय कोर्ट, माननीय न्यायालय उचित उस पर कार्रवाई करेगा. और मैं MAHARASHTRA के मुख्यमंत्री से ये भी विनती करूंगा, देशद्रोह का गुना जिस तरीके से दर्ज किया कल दंगाखोरों पर, जिन्होंने आवाम में दंगे भड़काए, जिन्होंने नागपुर जैसे शहरों में दंगे भड़काए, उसी तरह प्रशांत कोरटकर जैसे देशद्रोही भाषा करने वाले व्यक्ति पर भी देशद्रोह का गुना दर्ज किया जाए और पूरे सदन का कार्यकाल समाप्त होने तक केवल और केवल किसानों के मुद्दे पर बात हो, यही मेरी सरकार से विनती है.
एक मिनट.
हिंदी हिंदी.
हाँ, नागपुर हिंसा के बाद कल शंभूराज देसाई ने कहा है कि औरंगजेब की कब्र को हटाने को लेकर हम केंद्र सरकार को पत्र लिखने वाले हैं. क्या बतौर महायुति पार्टनर आप इससे सहमत हैं?
मैं 4 दिनों से यही कह रहा हूं कि औरंगजेब की कब्र ये मराठा साम्राज्य के गौरवशाली इतिहास का प्रूफ है और ये शंभूराज देसाई साहब को भी अच्छी तरीके से पता है कि पुरातत्व विभाग की उस पर ताबेदारी है, सेंट्रल गवर्नमेंट की उसको सुरक्षा है, MAHARASHTRA गवर्नमेंट की सुरक्षा है. टी राजा ने कितना भी बयान कल दिया होगा तो टी राजा खुद भी चाहे तो कबर नहीं उखाड़ सकता. कबर के अगल बगल में जो डेवलपमेंट हो रही है उसको विरोध हमारा कायम है, लेकिन औरंगजेब की कबर हो या अफजल खान की कबर हो, दोनों कब्रें MAHARASHTRA के मराठा साम्राज्य के इतिहास का प्रूफ है. वो हटाया नहीं जा सकता और वो ना हटाना चाहिए.
आप कंसेंट, लेकिन आप चाहिएगा जो भी फैसला ले सरकार के तौर पे इस मुद्दे को लेकर, तो आप लोग से भी चर्चा मशवरा कीजिए बतौर पार्टनर.
की जाए. मैं चाहता हूं गठबंधन में जितनी पार्टियां उनको सबको लेके विपक्ष को भी साथ में लो ना आप, विपक्ष का और सबको, तो ही MAHARASHTRA की प्रथा परंपरा आगे जाएगी कि MAHARASHTRA के फिर क्या होता है इसमें और कंट्रोवर्सी होती है. और फिर सवालात जो हम बार बार यहाँ पे सवालात कर रहे हैं कि किसानों का क्या बताइए. मेरे पास आज 10 किसानों के अर्ज है कि नाफेड में चना खरीदी बंद है करके, वो शुरू कर दीजिए. ये कबर ये मसला ही हो नहीं सकता MAHARASHTRA का. ये किन लोगों ने निकाला उन लोगों को कहीं तो भी जिन लोगों ने ये मसला निकाला होगा उनको मेंटल हॉस्पिटल में दर्ज करने की मुझे लगता है जरूरत है. नाही, विरोधकांनी विरोधासाठी राजकारण करू नये. काल मी सभागृहामध्ये पूर्ण वेळ होतो, त्यामध्ये सभापती महोदयांनी सर्वांना संधी दिली होती, विरोधी पक्षनेत्यांना पण संधी दिली होती, पण आता आपल्याला संधीच मिळाली नाही, आपल्याला बोलता आलं नाही. या आवेशापोटी त्यांनी काळ्या फिती लावून जरी आंदोलन केलं असेल तरी विधिमंडळाच्या कामकाजाची काही पुस्तकं आहेत त्या नियमाला धरूनच राम शिंदे साहेबांनी कालचं पूर्ण सभागृहाचं कामकाज चालवलंय. आता विरोधासाठी विरोध करायचा असेल किंवा आज काहीतरी सुर्खियों में बने रहने के लिए कुछ तो करना पड़ेगा, जन आंदोलन, तर त्या तशा पद्धतीचं ते केलेलं त्यांनी सोंग आहे.
ते मेंटल हॉस्पिटलचं मराठीमध्ये बोला.
विधान परिषदेचे आमदार आहात, मात्र विधानसभेचे एकंदरीतच विदर्भातील आमदार धानाच्या मुद्द्यावर बोलत नाही, धोरणाच्या मुद्द्यावर बोलत नाही, सोयाबीनच्या दरावरती बोलत नाही, कसं बघताय?
बाटली. आणि असे असे वक्तव्य करणारे औरंगजेबची कबर आणि सगळं विषय करून मूळ प्रश्नाला बगल देत.
त्यांनी शेतकऱ्याच्या मूळ प्रश्नाला बगल देऊन जे कोणी आमदार औरंगजेबाच्या कबरवरच चर्चा करत असतील त्या सर्व आमदारांना एकदा, मला असं वाटते, तुम्हालाही तसं वाटते जसं मला वाटते, मला असं वाटतं की विपश्यनेची आवश्यकता पण आहे, मानसिक शुद्धीकरणाची आवश्यकता आहे, विपश्यनेची आवश्यकता. त्याचं कारण सांगतो, विदर्भाच्या शेतकऱ्यांचे प्रश्न विदर्भाच्या आमदारांनी मांडलेच पाहिजे. काल 260च्या प्रस्तावावर चर्चा होताना परत चर्चा कुठं भरकटते? मुंबई, मुंबई उपनगर, ठाणे, याच्या पुढे MAHARASHTRA नाही आहे का? विदर्भ, पश्चिम विदर्भाची परिस्थिती काय आहे? आज तुम्ही पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये आता दावोसला जाऊन आपण इतक्या कोटी रुपयाच्या गुंतवणुकी केल्या, आता त्यांना जर इथं नागपूरमध्ये गुंतवणूक करायची असेल, काल परवा पतंजलीने गुंतवणूक केली पण नागपूरमध्ये दंगा झाला, आपण त्यांनी ऍटलिस्ट येण्यासाठी आपलं हे दाखवलं की बाबा नागपूरला आम्ही जाऊन गुंतवणूक करू ऍटलिस्ट. पण असं समजा आता दुसऱ्या काही कंपन्या असतील जागतिक दर्जाच्या, त्यांना विदर्भामध्ये जोपर्यंत त्या कंपन्या इन्व्हॉल्व्ह होणार नाहीत तोपर्यंत बेरोजगारीचा प्रश्न कसा सुटणार आहे? माझा जिल्हा जो आहे तो क्राईम कॅपिटलकडे वळतोय, माझा अकोला जिल्हा. आणि पश्चिम विदर्भातले जे काही जिल्हे असतील ना, यवतमाळ घ्या, क्राईम कॅपिटलकडे त्याची वाटचाल आहे. अमरावती थोडं शांत शहर आहे, वाशिम थोडं शांत शहर आहे, बुलढाणा थोडं शांत शहर आहे. पण अकोल्यामधल्या काही घटना म्हणजे एखाद्या महिलेच्या गळ्यातली चेन तोडणे, एखाद्याला मारणे, एखाद्याला दिवसा ढवळ्या खून, कोचिंग क्लासेसच्या समोर मुर्दे पडतात. म्हणजे असं क्राईम जर एखादं शहर होत असेल तर मला सांगा गुंतवणूक कशी होणार? आता टेक्स्टाईल पार्कच्या संदर्भात या सरकारने घोषणा केली ना, पण त्याला टेक्निकल टेक्स्टाईल असं नाव दिलंय. मग टेक्निकल टेक्स्टाईल मला कळलं नाही. मग विदर्भाच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरच खऱ्या अर्थानं विदर्भाच्या आमदारांनी बोललं पाहिजे. जर ते बोलत नसतील तर आणखी 5-7 दिवस बाकी आहेत, त्यांनी बोलावं. सोयाबीनच्या खरेदीवर बोलावं. हरभरा, चना, सोयाबीन लाखो टन खरेदी केला आपण मान्य आहे, पण सोयाबीन अजूनही शेतकऱ्यांच्या घरात आहे ना. एमएसपीचा जो रेट आहे त्या रेट प्रमाणे, कारण मर्यादा घालून दिलेली आहे, 5 क्विंटल 8 किलो सोयाबीन खरेदी करता येतं. नाफेडमध्ये 5 क्विंटल 8 किलो सोयाबीन खरेदी करता येतं आणि शेतकऱ्याला एकरी 10 क्विंटलचं पण उत्पन्न झालं. मग उर्वरित 5 क्विंटलचं त्यांनी काय करावं? त्यांनी समुद्रात फेकावं? याच्याकरता एक शासन धोरण असलं पाहिजे आणि याकरता सर्व आमदारांनी आवाज उठवला पाहिजे. आज हरभरा येऊन लोकांच्या घरात, आता हरभऱ्याला 5,500 रुपये भाव आहे साहेब, आणि हरभऱ्याचा खर्चच एकरी 6-7 हजार रुपये आहे, कसा परवडणार आहे? मग त्या हरभऱ्याला जसं शिक्षक लोक टप्पा अनुदान मागतायत तसं क्विंटल मागं 500 रुपयाचं अनुदान सरकारने द्यावं आणि त्याकरता माझा प्रयत्न आहे. आता मी माझं काम करतो. शेतकऱ्याच्या कुळात आम्ही जन्माला आलो, शेतकऱ्याच्या घरात जन्माला आलो, त्यामुळे शेतकऱ्यांबद्दल आम्हाला वाटतं की बोललं पाहिजे. आता ज्या आमदारांना शेतकऱ्याबद्दल कळवळा असतो तो आमदार नक्कीच मांडतो, पण आता जे बोलत नसतील त्याला आता आम्ही काय करणार?